हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री aaditi tatkare यांनी ही माहिती दिली आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची
आज आपल्या प्रत्येकीला ज्यावेळेला स्वतःच्या खात्यावर रक्कम जमा झाल्याचा, हा सन्मान निधी जमा झाल्याचा मेसेज येतो, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना आनंद होत असतो.
एक माहिती समोर आलेली आहे की जवळपास 12,000 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यामुळे सरकारला 162 कोटी रुपयांचा चुना लागलेला आहे.
मी या आधीसुद्धा अनेकदा या संदर्भामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या बद्दल चांगलं आणि वाईट दोन्ही पद्धतीचे ऑब्सेशन्स लोकांना झालेले आहेत आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा कालावधी म्हणजे काही ना काहीतरी त्याच्यामध्ये काढायचं आणि ही स्कीम कशी चुकीची आहे तो एक प्रयत्न हा सातत्याने होत चाललेला आहे. आम्ही त्या संदर्भात आधी माहिती दिली की जे आम्हाला IT डिपार्टमेंटनी ही माहितीच्या अधिकारात म्हणजे डिपार्टमेंटनीच दिलेली माहिती आहे, ही काही नव्याने कुठं आलेली माहिती नाही आहे. ज्या वेळेला माहितीचा अधिकार हा डिपार्टमेंट किंवा त्या विशिष्ट विभागाकडनं किंवा त्या संबंधित सेक्शनकडनंच ती माहिती मागवली जात असते. जी आहे वस्तुस्थिती ती माहितीच्या अधिकारातून समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये काही असं नाही आहे की नव्याने काहीतरी शॉकिंग कुणीतरी शोधून काढलेला आहे. 12-14 हजारचा डेटा हा आम्हाला IT विभागाकडनं मिळालेला आहे. आम्ही त्याचं बायफर्केशन करत आहोत की त्या 12-14 हजारमध्ये अशा महिला आहेत का की जे जेन्युइन लाभार्थी आहेत पण त्यांचे बँकमध्ये अकाउंट्स नव्हते म्हणून त्यांनी त्यांच्या घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलेलं आहे का, किंवा असे काही आहेत का की ज्यांनी दिशाभूल करून तो लाभ घेतलेला आहे का. याचं सविस्तर बायफर्केशन आल्याशिवाय आपण ते चुकीचंच आहे का योग्यच आहे अशा पद्धतीचा निकष त्या ठिकाणी काढणं हे चुकीचं आहे.
सुप्रिया सुळेंनी अमित
ताई, हिंदी में
महिला महिला असेल आणि जर पुरुषांचा अकाउंट दिला असेल तर त्यांना लाभ मिळणार का?
शहांची भेट घेतलेली आहे.
नाही, साधारणपणे त्यांना क्रॉस व्हेरीफाय करावं लागेल. शेवटी महिलेचं अकाउंट हे महिलेकडेच असलं पाहिजे. त्यावेळेला 28 जूनला ही ज्या वेळेला योजना जाहीर केली, 1 जुलैपासूनच फॉर्म्स भरण्याची इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे होती. मला आपल्या माध्यमातून सांगायचं की 50 लाख असे अकाउंट्स आहेत ज्यांचं आधार सीडिंगच नव्हतं, जे या योजनेच्या निमित्ताने करण्यात आलं. म्हणजे त्याचा बेनिफिट त्यांना ह्या स्कीम पुरतच नाही, पुढेही त्यांचं जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड राहणार आहे. पण असे काही असतील ज्यांचं कदाचित स्वतःचं खातं नसेल, घरातलं एकच खातं असेल पुरुषाचं आणि त्यांनी ते त्यांच्या फॉर्ममध्ये भरलेलं असू शकते. काही असे असू शकतात की त्यांच्याकडे तो रॉ डेटा आलाय पण तो क्रॉस व्हेरीफाय आम्हाला ग्राउंड लेवलला करणं गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या बाबी आहेत जिथपर्यंत आमच्याकडे त्या संदर्भातला फायनल डेटा आणि बायफर्केशन येत नाही, त्यामुळे त्याबद्दलची टिप्पणी किंवा एखाद्या कन्क्लुजनला आपण येणं हे काही योग्य राहणार नाही.
सुप्रिया सुळेंनी भेट घेतलेली
ताई, बारिश को लेकर
त्यांनी जी काही भेट घेतली ही त्यांच्या खासदारांच्या समवेत त्यांचे काही स्थानिक प्रश्न असतील त्या संदर्भामध्ये घेतलेली असेल.
आहे.
त्याच्यामुळे ते राज्याचे देशाचे गृहमंत्री आहेत, देशाचे गृहमंत्री आणि जे सुप्रियाताईंच्या सोबत जे सगळे भेटले हे सांसद आहेत म्हणजे खासदार आहेत, त्यांच्या मतदारसंघातले काही विविध प्रश्नांच्या संदर्भात ते भेटलेले असतील. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अधिकचं काही भाष्य करणं हा माझा नैतिक अधिकार सुद्धा नाही.
पाऊस जास्त पडतोय, ओला दुष्काळ जाहीर करावा
ताई, रायगड जिल्ह्यात
काल डीपीडीसीची काल कॅबिनेट झाली आणि कॅबिनेटमध्ये डीपीडीसीच्या निधी संदर्भात जो चर्चा झालेली आहे, आता कुठेतरी सूत्र ठरलेलं आहे, त्यामुळे ती अडचण दूर झाली का कमी जास्त निधी भेटण्याचं?
देखील मागणी आहे ती करण्यात आलेली आहे.
विषय निधीच्या त्या संदर्भातला नव्हता, म्हणजे वाटपाचा नव्हता, तो त्याचं व्यवस्थित पद्धतीनं नियोजन व्हावं आणि चांगल्या पद्धतीनं त्या स्कीम्समध्ये त्याचा 100% वापर व्हावा हा उद्दिष्ट त्याच्या प्रेझेंटेशनचा होता. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnvis साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, काल शिंदे साहेब ठाण्यामधली जी काही परिस्थिती होती म्हणजे आपत्कालीन परिस्थिती होती त्याच्यामध्ये ते पूर्ण वेळ तिथं होते. अजितदादा आणि बाकी इतर मंत्रिमंडळ आम्ही सगळेच त्यावेळेला कॅबिनेटमध्ये होतो. त्यामुळे जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये अधिकाधिक लोकोपयोगी कामं असतील, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, ती चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट कशी केली जावी ह्या संदर्भातलं ते सादरीकरण होतं. आणि त्यामध्ये काही सूचना या मंत्रिमंडळातील म्हणजे सन्मान्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील काही सदस्यांच्याही आल्या आणि त्यानुसार अधिक सक्षमपणे पुढच्या कालावधीमध्ये जिल्हा नियोजनचा निधी कसा वापरता येईल या संदर्भामध्ये आम्ही त्याच्यामध्ये चर्चा झाली.
काल मुंबईमध्ये
या निधीचं वाटप करण्यासाठी शेवटचा प्रश्न, या निधीचं वाटप करण्यासाठी तुमच्या जिल्ह्याला पालकमंत्री कधी मिळणार आहे?
को लेकर क्या कहेंगे रायगढ़ में?
नाही, त्याच्यासाठी वाटप करण्यासाठी पालकमंत्री असलाच पाहिजे अशा पद्धतीचं काही नाही. आज नाशिक असेल, रायगड असेल, स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावर लक्ष ठेवून आहेत आणि या गोष्टीचा मी उल्लेख या आधी सुद्धा केलेला आहे की पालकमंत्री जरी नसला तरी जिल्ह्यावर निधीच्या बाबतीतला कुठलाही अन्याय होणार नाही ही दक्षता ती. दोन ठिकाणी एक थोडे दुर्दैवी असे अपघात झालेले आहेत. एक मुरुडमध्ये एका दरड कोसळून एका महिलेचा मृत्यू तिथं झालेला आहे आणि एक पोलादपूरमध्ये दरड कोसळलेली आहे. सुदैवाने काही जीवितहानी तिथं झाली नाही, काही नुकसान नाही, पण तिथला जो मार्ग आहे तो ते दरड कोसळल्यामुळे थोड्या कालावधीसाठी बंद झाला होता, ते आता सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. ज्या महिलेचा दुर्दैवाने मृत्यू झाला त्यांना शासनाच्या वतीने जे काही 4 लाखाची आणि अतिरिक्त आणखीन काही मदत आहे त्याचाही आम्ही प्रयत्न करतोय. तिथल्या कुटुंबाशी सुद्धा स्थानिक प्रशासन त्या ठिकाणी सातत्याने संपर्कात आहे. माझं तहसीलदार प्रांतांसोबत सुद्धा तिथे बोलणं झालं आणि ते सुद्धा तिथं प्रत्यक्षात काल दिवसभर तेही तिथे होते. आमच्याही मंत्रिमंडळाच्या कालच्या बैठकीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे किंवा शेतीचं नुकसान झालेलं आहे तिथं पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. काही गुरांचं नुकसान झालं आहे, गोठ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, काही जनावरं जी दुर्दैवाने मृत पावलेली आहेत तर त्याचेसुद्धा पंचनाम्याचे आदेश हे शासनाच्या वतीने या ठिकाणी दिले गेलेले आहेत.
ढालघर, गुणेगाव तसेच लोणेगाव या जे गावं आहेत त्यातील जो येण्याजाण्याचा रस्ता आहे त्याच्या पुलाला पाणी लागलेलं आहे. काही गावं स्थलांतरित करण्यात आलेली आहेत का, त्या संदर्भात काही माहिती द्या.
आणि साधारणपणे 3 दिवस जो काही सातत्याने पावसाचं प्रमाण जे आपण बघत आहोत त्यामध्ये श्रीवर्धन म्हसळा असेल, माणगाव असेल, रोहा तळा असेल, पेणच्या काही भागामध्ये, अलिबागमध्ये, काही महाड पोलादपूरच्या परिसरामध्ये, तर त्यामध्ये काही रस्ते जे आहेत हे पाण्याखाली गेलेले होते. पण आता साधारणपणे पाणी ओसरायची सुरुवात झालेली आहे. एक आहे की याच्यामध्ये आम्ही धरणाचं पाणी ज्या वेळेला सोडलं जातं त्यावेळेला कालही शासनाने आदेश दिले होते, त्याच्या आधी आम्ही स्थानिक प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना दिल्या होत्या की रात्रीच्या कालावधीमध्ये ते सोडलं जाऊ नये, कारण मग लोकांमध्ये पॅनिक होतं आणि मग ते अचानक जर घरामध्ये पाणी रात्रीच्या वेळेस आलं, कारण साधारणपणे पावसाचं प्रमाण इतकं आहे की डॅमचं पाणी सोडणं आणि ती दारं उघडणं त्याच्याशिवाय दुसरा समोर काही पर्यायी नसतो. त्यामुळे प्रोपोर्शनेट पद्धतीनं ते सोडणं आणि त्याचबरोबर अलर्ट त्याच्या आधी नागरिकांना करणं आणि शक्यतो रात्रीच्या वेळेस त्या ठिकाणी ते सोडलं जाऊ नये, कारण गेल्या कालावधीमध्ये 1-2 वर्षापूर्वी अशा काही राज्यामधल्या घटना आपण बघितल्या जिथं रात्री त्यांना पाणी अचानक म्हणजे पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे सोडावं लागलं आणि मग रात्रीच्या कालावधीमध्ये लोकांच्या घरात वगैरे पाणी शिरल्यानंतर एक पॅनिकनेस हे त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. तर साधारणपणे दिवसा ते सोडण्यात यावं, त्याआधीसुद्धा नागरिकांना अलर्ट केलं जावं अशा पद्धतीच्या सूचना या आम्ही दिलेल्या आहेत. जिथे जिथं पाणी भरण्याची शक्यता आहे तिथं स्थानिकांसोबतही आम्ही संपर्क करतोय. स्थानिक प्रशासनालाही ते आदेश दिलेले आहेत की त्यांनी सायरन्स असतील किंवा रिक्षा किंवा त्या लाऊडस्पीकरच्या माध्यमातून त्यांनी लोकांना अलर्ट करणं. स्थानिक ज्या रेस्क्यू टीम्स आहेत यांनासुद्धा प्रशासन, पोलीस प्रशासनाने आम्ही सुद्धा त्या ठिकाणी संपर्क केलेला आहे. NDRFची एक टीम 4 महिन्याच्या कालावधीसाठी रायगडमध्येच बेस्ड असते, त्यामुळे ती एक टीम तिथं सातत्याने तैनात आहे. म्हणजे ती साधारणपणे जून महिन्याच्या कालावधीपासूनच आलेली आहे आणि ती सुद्धा तिथे आहे. आणि त्यासोबतच ज्या लोकल रेस्क्यू टीम्स आहेत ज्या इतर वेळेला सुद्धा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये रेस्क्यू ऑपरेशनसाठी पुढे येत असतात त्यांना सुद्धा आम्ही सगळ्यांनी अलर्ट मोडवर आणि संपर्कात ठेवलेलं आहे.
सुप्रिया सुळे यांनी अमित शहांची भेट घेतलेली आहे.
काल मुंबई देखील
त्यांनी महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ
नाही, पण एक वारंवार एक
तुम्ही अजित
जाहीर करण्यासंदर्भात देखील.
पाहायला मिळतंय की ज्या ज्यावेळी पाऊस पडतो त्या त्यावेळी तुम्हाला मोठा रायगडमध्ये फटका बसला. लॉंग टाइम काही याच्यावरती उपाययोजना?
नाही, आता पावसाचं प्रमाण जर आपण बघितलं तर उदाहरणार्थ एक श्रीवर्धन तालुका असेल, तिथे 102 mm पेक्षा जास्ती पावसाचं प्रमाण असेल, किंवा आता ज्या वेळेला साधारणपणे 3-4 वर्षाच्या पूर्वी ज्या वेळेला निसर्ग सायक्लॉन असेल, तौक्ते सायक्लॉन असेल, त्यावेळेला सुद्धा तशा पद्धतीचे आम्हाला अलर्ट्स दिले गेले होते. जे काही स्थानिक प्रशासन म्हणून ज्या उपाययोजना करायच्या त्या आम्ही साधारणपणे करत असतो. त्यावेळेला बेस्ड रेस्क्यू टीम्स आमच्याकडे नव्हत्या, म्हणजे NDRFचा बेस कॅम्प किंवा SDRFचा बेस कॅम्प नसायचा.
तो त्या 4-5 वर्षापूर्वीचे आम्ही अनुभव घेता गेल्या वर्षीपासून बेस कॅम्प तिथे एक NDRFचा असतो. म्हणजे कुठेही काहीही घटना घडली तर रायगडमध्येच तो बेस कॅम्प असला तर त्वरितच आम्हाला ते रेस्क्यू ऑपरेशन सुरू करता येतात. इतर ज्या स्थानिक रेस्क्यू टीम्स आहेत त्यांनाही आम्ही अलर्ट मोडवर ठेवतो. जसं की ज्या वेळेला काही भागांमध्ये काल पाणी भरलं त्यावेळेला रेस्क्यू टीम्स असतील, त्यांच्या राफ्ट्स असतील, त्या पोचल्या, तिथे लगेचच आम्ही पाणी वाढायच्या आधीच लोकांना स्थलांतरित करून त्या ठिकाणी आणलं. त्यामुळे अशा पद्धतीच्या उपाययोजना करत असतो. शेवटी निसर्ग आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, आपण लोकांना अलर्ट करणं आणि कमीत कमी जीवितहानी आणि नुकसान होणं ह्या गोष्टीकडे प्राधान्य साधारणपणे देत असतो.
आता एक माहितीच्या अधिकार.
काल ताई.